माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नागपूरकर कसे असतात हे पाहायला मिळालं. एक एक जण आलं, एक एक जण आपापल्या गोष्टी सांगत होतं आणि तेवढ्यात देवेंद्रांची एंट्री झाली. त्यांनी सांगितलं की मी ह्याच वर्गामध्ये बसत होतो आणि एकमेकाला ते आपल्या शुभेच्छा देत असताना देवेंद्रजींनी एक गोष्ट आवर्जून सांगितली की ही रूम आहे, आता ही मी पाडणार आहे. मला न नेमकं कळालं नाही की ही रूम का पाडणार आहे, की यातून दुसरं आणखीन काही निर्माण होऊ नये अशी त्यांची इच्छा आहे की काय माहीत नाही.
मगाशी शिरसाट साहेबांनी अर्धसत्य सांगितलं. मी असं म्हणालो की होय, आपल्याला आता हे पाडायचं आहे, पण शिरसाट साहेब कुठल्या आकसाने आपल्याला पाडायचं नाही आहे, आपल्याला या आमच्या विधी महाविद्यालयाची नवीन इमारत तयार करायची.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.